आजच्या या सभेला उपस्थित नवनिर्वाचित आपले अध्यक्ष बाळ्यामामा, खासदार होऊन त्यांना नुकतीच एक वर्ष झाला आणि दणक्यात कामं पण चालू आहेत. आज फादर्स डे आणि माझ्या वडिलांना सोडून जर कोणाला बाप मानत असेल तर हा समाज आणि त्या समाजाचे सगळे बसलेले इथे दिग्गज. खरं तर सत्तावीस गाव संघर्ष समिती, सर्वपक्षीय संघर्ष समिती, दीपेश बोलला मगाशी की मी जोडे बाहेर ठेवून आलो, सगळेच इथे आपापल्या झुली बाहेर ठेवून आलेत. रमेश दादांचं भाषण ऐकल्यावर तुम्हाला जाणवलं असेलच की इथे समाज बांधव म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत आणि असेच एक राहणार आहोत. मला माजी आमदार म्हणून काही गोष्टी इथे सांगायच्या आहेत, मी काही जास्त बोलणार नाही आहे. टेक्निकल काही गोष्टी आहेत, बाकीच्या गोष्टी आपल्याला पुढे कशी वाटचाल करायची आहे त्याच्यावर मी बोलणार आहे. कारण <clears throat> जेव्हा दादा आम्ही उभे होतो दोन हजार एकोणीसला तेव्हा संघर्ष समितीने मला पाठिंबा दिला होता आणि त्या तो या अटीवर दिला होता की सत्तावीस गावं बाहेर निघाली पाहिजेत. मी तो पाठपुरावा केला, माझ्या अजेंड्यामध्ये पण होता, वचननाम्यात पण तो मुद्दा होता आणि तुमची सर्वांची साथ लाभली, निवडून आलो. नंतर तो पाठ पाठपुरावा केला. नंतर आमच्या सुनावण्या झाल्या, सगळी लोक आपण असायचो सुनावण्यांना कोकण कोकण भवनमध्ये. सर्वांची हरकत असताना या मुद्द्यावर की सत्तावीस गावं आमची बाजूला काढा, फक्त एका आयुक्ताच्या एक लाईन शेरेवर, दीपेश मी चुकत नसेल तर एक सिंगल लाईन त्यांनी एक ओळीचा ठराव त्यांनी दिला की ॲक्च्युअली त्यांना तसा ठराव पण घेता येत नाही, कारण तुमची हीच नाही आहे, सभाच नाही आहे, सभागृह नाही आहे, तिथे प्रशासक होते ते. आणि त्या एका ओळीच्या ठरावावर त्यांनी आपले अठरा गावं बाजूला काढले आणि नऊ गावं बाजूला काढली. हे त्या आयुक्तांचं काम होतं का? बिलकुल नाही. त्या आयुक्तांना सांगितल्याशिवाय त्यांना बिचाऱ्यांना काय माहिती, ते रजेवर इथे येतात सुट्ट्या, जसं तुम्ही बोललात की पाच वर्षात पाच आयुक्त आले, पिकनिकला आल्यासारखे येतात, परंतु त्यांचा बोलविता धनी कोण होता? मी काही गोष्टी मनात ठेवून किंवा पूर्वग्रह दूषित म्हणून बोलत नाही, परंतु आपल्या समाजावर आलेले जे संकट आहे ते कोणामुळे आले त्याच्यावर बोलतोय आणि ते बोलत राहणार यापुढे पण. कारण ह्या ज्या गोष्टी घडल्या त्याला ते जसे राजकारण त्यांचं करतायत, त्यांचं भलं करतायत, त्याला आपण पण कारणीभूत आहोत. आपण हे अठरा गावं गेल्यावर मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतला की अठरा गावं नाही, आमची नऊ गावं पण घ्या. आज हे आपण टेक्निकली आपण अठरा गावं बाहेर आहेत, आपला आपली केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, त्यामुळे इथे निवडणुका लागल्या कशा हा एक वादाचा विषय आहे. त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत इथे वॉर्ड फॉर्मेशन कसे करणार तुम्ही किंवा काय करणार, हे टेक्निकल गोष्टी आपल्याला तपासून बघाव्या लागतील.
आणि मी तुम्हाला आताच सांगतो की पक्षाची झूल जरी बाजूला बाहेर काढून ठेवून आलो असेल मी, तरी पण एक मनसे पक्षाचा नेतेपद माझ्याकडे आणि पक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो की यापुढे जर इथे बहिष्कार टाकायचा असेल तर मनसे पक्ष इथे उमेदवार देणार नाही. पण ती तयारी बाकीच्यांनी दाखवायला लागेल, कारण शेवटी प्रत्येकाला आपला पक्ष असतो. आणि जर अशा पद्धतीने आपण एकत्र जात राहिलो तर निश्चितच आपल्याला यश येईल. हे अठरा गावं बाजूला काढण्यामागचा उद्देश काय होता? नऊ गावांचा महसूल होता, त्याच्यावर आपण चालणार होतो. एम I D C आपल्याकडे होती, त्याचा इन्कम येणार होता. माझ्या वाट्याला चौ चौदा गावं पण आली, त्यांना नवी मुंबई महानगरपालिकेत जायचं होतं. मला तिथले अधिकारी बोलायचे नगर विकास खात्यातले, काय तुम्ही इकडे गावं घ्या सांगताय चौदा गावं, तिकडे सांगताय सत्तावीस गावं बाहेर काढा, नक्की भूमिका काय आहे तुमची? म्हटलं आमची नवी मा मुंबई महानगरपालिका ही श्रीमंत आहे, तिथे माझी चौदा गावं गेली त्यांचं भलं होईल, पण ही भिकारी असलेल्या केडीएमसीत जाऊन आमच्या गावांचं काय भलं होणार आहे? त्यासाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे आणि त्यासाठी आम्ही लढत आहोत. परंतु अक्षरशः या गावाचा वाटोळा व्हावा ही इथल्या लोकांची, काही लोकांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आपण चाललेलो आहोत. दादा मस्त बोलले, पाठी पाठी मागे फिरणं बंद करा, कोणाच्याच मागे फिरू नका, राजू पाटलाच्याही मागे फिरू नका. समाज जेव्हा असेल तेव्हा आपण समाजाच्या आमच्यासारख्यांनी मागे त्याच्या समाजाच्या मागे उभं राहायला पाहिजे, आमच्याही मागे मागे फिरायची गरज नाही. परंतु हे बाहेरचे धेंड येतील यांच्या मागे तर बिलकुल फिरू नका. आपसा आपसात भांडणं लावलेली आहेत, एकमेकाला धमक्या देणार, तुझं काम नाही केलं तुला आत टाकणार, तू माझं काम नाही केलं तुला आत टाकणार, तुझी बांधकामं तोडणार, हेच चालू आहे ना. कटू असलं तरी हे सत्य आणि प्रत्येकाच्या मनात हे कोणी बोलून दाखवेल ना दाखवेल मला माहिती नाही, परंतु आजही बोलायची वेळ आली आहे. दीपेश म्हात्रे बोलले की उग्र आंदोलन करावं लागेल, दादाही बोलले खरंच आंदोलन करावं लागेल आणि तो उग्रच काढा करावा लागेल, कारण आपल्या झेंड्यावरच रक्त आहे. त्यामुळे असं मुळमुळीत बोलून किंवा गुळगुळीत करून काही होणार नाहीये. मला माहित नाही आता टेक्निकल बाब काय आहे की हे इलेक्शन लागले, खूप वेळ कमी आहे. मागच्या वेळेस आम्हाला कारण दिलं होतं,
इलेक्शनची घोषणा झाली गावं बाहेर नाही पडणार आणि जर त्याच्या आधी बाहेर पडली.
घोषणा झाली बरोबर आहे, पण त्याच्या आधी आपल्याला तेच मुद्दा दिला होता की जेव्हा आपल्याला सांगितलं होतं की साडेसहा हजार कोटी तुमच्यावर खर्च करणार इथे विकास कामांवर, आता आम्हाला तेव्हा संघर्ष समिती म्हणून आपण निवड निवडणूक लढलो, भले ते एका पक्षाच्या चिन्हावर लढलो, एक विश्वास ठेवून लढलो, आपल्याला वाटलं की काहीतरी होईल आणि त्यावेळेस आपल्याला सांगितलं गेलं की सहा महिन्याच्या आत डेलिमिटेशन करता येत नाही. तसाच काहीतरी मुद्दा आता येऊ शकतो. पण याचबरोबर पुण्यातली काही गावं दोन महिने आधी घेतली ना निवडणुकीच्या, मुद्दे भरपूर आहेत, आपल्याला मूर्ख बनवण्याची कामं चालली आहेत. तर आपण जोपर्यंत स्ट्रॉंग इथे राहत नाही, आपण ठाम राहत नाही, तोपर्यंत काही होणार नाही इथे. आपण मोठे आंदोलनं करू, निषेध व्यक्त करू, या लोकांना गावबंदी केल्याशिवाय आपले कामं होणार नाही.
आज सत्तावीस गावांचा प्रश्न आहे, तसंच बाकीचाही प्रश्न आहे. चौदा गावांमध्ये उत्तर शिवला परवा माडावाले आले गायरान जमिनीचे, ते रमेश दादा बसले तिथे, हा त्या गुरचरणीचे मोजणी करायला गेले. मी सांगत होतो सावळाराम बाबांचं स्मारक बनवायचं आहे इथे, आता प्रीमियरच्या इथे जी टाकी बनतात ना, गुरचरण होती तिथे बनवूया रस्त्यावर, तोही बनला नाही. नसेल आगरी समाज स्वतःच्या पैशांनी जागा घेईल, आपण बनवू, तो त्याच्यावरही लक्ष नाही दिलं, फक्त गाजरं दाखवतात. आज आगासन गाव असेल, आगासन गावामध्ये एकाच जागी जशी आपल्या सत्तावीस गावांवर अन्याय झाला तसं त्या गावावर अन्याय झाला. त्या गावात एकाच ठिकाणी तुम्ही आरक्षण टाकले आणि तिथे सगळी कामं चालू करतायत. हे दुटण्याच्या गुरचरणी हे करायला आलेल्या, इथले मानगावच्या आपल्या गुरचरणी गेल्या. माझा मुद्दा हाच आहे की सत्तावीस गावं जरी हा आपला विषय असेल तरी समाज, आजूबाजूचा परिसर हा पण आपला विषय असला पाहिजे. ज्या ज्या गावावर प्रसंग येईल त्या गावासाठी आपण जायला पाहिजे. मग तो उत्तर शिव का असेना, चौदा गावात असला तरी आपला समाज म्हणून आपण जायला पाहिजे. आज आपल्यासाठी आपल्या गुरचरणी येत नाही. कारशेड बनवायला गुरचरण गेली निलजाची, तीच मानपाड्याला एवढी प्रीमियरच्या इथे मानपाड्याची गेली, निलजाचीही गेली ना. मानपाड्याला तर फक्त तो टेम्पररी आहे, पण ती परमनंट गेली. ज्या बिल्डर लोकांसाठी मेट्रो आणलेली त्यांची जागा का नाही घेतली? मग कशी मस्त दादा बोलले, लोढाचं आंदोलन कोणी दाबला, तुम्हालाही माहिती मलाही माहिती आहे. नाव आम्ही आम्ही लोढाचे हस्तक. अरे आम्ही आमची स्वतःची सव्वाशे दीडशे एकर जागा त्यांना दिली, आम्ही व्यवसाय नाही करायचा? याचा अर्थ असं होतो का त्या लोढाची मिंदे झालो आम्ही? असं नाहीये. आज प्रत्येक गावातली पोरं त्या त्या गावातली तिथे कामं करतायत, परंतु तोच लोढा माझा प्रचार करायला, त्याचा आमदारकीचा प्रचार सोडून माझा प्रचार करायला नव्हता आला. जर आम्ही त्यांच्या हस्तक असतो तर माझा प्रचार केला असतं ना इथे इलेक्शनला. कोणाचा केला तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे जो नॅरेटिव्ह सेट केला जातो आणि तुम्हाला आजही इथे हमी देतो, या सर्वांसमोर देतो की आम्ही रत्तनबुवाचा खानदान आहे, या लोढाबिडासाठी कोणाची मिंदी होणार नाही. आणि असं मनात पण आणू नका की आम्ही त्यांच्या बाजूचे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे आम्ही सोबत असणार आहे. कोण कुठे काय, यांच्या पी ए लोकांचे चार चार फ्लॅट झाले, कुठे कुठे आहे यादी आहे, जसे आमच्या यादी आहेत तसे त्यांच्या पण आहेत. वेळ आल्यावर काढे. परंतु हे सर्व तुम्हाला का सांगतो, अनायासे सगळ्या गावातले इथे एकत्र जमलेत. एक समाज बांधव म्हणून काही भूमिका मांडायची असते. तुम्ही पाहिलं असेल इलेक्शनच्या वेळेस मी एक आगरी स्नेह संमेलन ठेवला होता. मी भाषण पूर्ण परत ऐका वाटल्यास, मी संपताना काय तुम्हाला हे नाही बोललो की मला मतं द्या, विचार करा बोललेलो. आज आपल्या परत त्यानंतर जी हे झालं, डायगरचं डम्पिंग चालू झालं, दिवे दिव्याला कचरा टाकायला सुरुवात झाली. हा, याचा अर्थ आताचे आमदार काय करत नाही असं नाही, पण त्यांच्या हातात काय नाहीये. तो पण आपला समाज बांधवच आहे.
परंतु त्यांच्या हातात काही नाही. काही गोष्टी आपल्याला डोकं लावून चालायला लागतील. सगळ्यांना समजतं, कोणी बोलत नाहीये. त्यामुळे जर इथे यापुढे जर काही गोष्टी करायच्या असतील, शंभर टक्के आपण सोबत एकत्र राहून करू. सर्व समाज एकत्र असणार आहे. तन मन आणि धन द्यायला दीपेश आहे. परत धन काय लागणार नाही, बाहेर जाऊन बघा किती गाड्या लागल्यात. श्रीमंत आहे आपला समाज आणि तेवढा सक्षम पण आहे. फक्त एक मानसिकता बनायला पाहिजे. काय घरंगळत जातो आपण आपला. तुम्हाला आठवत असेल, एकदा राजसाहेब आले होते, जिमखान्यावर होते आणि संघर्ष समिती भेटली. तेव्हा राजसाहेब बोललेले, संघर्ष नावात संघर्ष आहे तर संघर्ष करा, संघर्ष समितीची समेट समिती होऊ देऊ नका. आज परिस्थिती काय झाली? आज ही संघटना आपल्याला रजिस्टर्ड केली. आज आपण ही ही वेळ का आली आपल्यावर? सत्यवान बोलला मग अशी राजूदादा अदृश्य शक्तीसारखं होतं. अदृश्य नाही, मी ओपन होतो. काही गोष्टी वेळेवर बोलायच्या असतात, तेव्हाही होतो, आताही असेल, या पुढेही असेल. परंतु बऱ्याचशा गोष्टी याच्यात आहेत. आता टॅक्स, टॅक्सचा विषय झाला. मी जेव्हा टॅक्ससाठी बोलत होतो तेव्हा तीन प्रकारचे टॅक्स होते इथे, की एक पलावा, एक I T P project आहे, त्यांना कायद्याने कमी टॅक्स येतो, तो गाववाल्यांना टॅक्स भरू नका या मताचं मी होतो. आज या लोकांनी काय केलं, टॅक्स कमी करायची मागणी केली. शाळा पालिकेत घ्या सांगतायत, आपले पी एस सी आरोग्य केंद्र घ्या सांगतात. याचा अर्थ काय होतोय, पालिकेला आपण मान्यता देतो हा होतोय ना. माझं म्हणणं आहे टॅक्स भरू नका. आमच्या झेडपीच्या शाळा का मला का अक्कल नाही की पाच वर्ष आमदार होतो मी, एक तरी शाळा बोललो का आमची पालिकेत घ्या आणि तिचा उद्धार करा. त्या शाळा गेल्यावर पुढे सुप्रीम कोर्टात आपली केस चालू आहे, तिथे हाच मुद्दा येईल की सर्व आज आमच्या ताब्यात आलेले आहे, तुम्ही याच्यावर आता निर्णय घ्या. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी रमेश दादा मगाशी बोलले की माने साहेब आहेत, अजून एक दोन माणसं घ्या, आपल्या समाजात भरपूर लोक आहेत की त्यांचा सल्ला घ्या, त्यांना विचारा की ही केस जर पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टात तर आपल्या इथे निवडणुका लागू शकतात का. एक तर त्याचा निकाल लावा, एक तर तशी वेळ आली तर मग ठरवा इथे कोणाला कोणाचं काय करायचं. निवडणुका आल्यावर मागच्या वेळेस सारखं करायचं असेल तसं करू, बहिष्कार टाकायचा असेल तसं करू, पण हीच वेळ आहे. आपल्याला त्या भिकारी केडीएमसीत जायचं नाहीये, तिथे काही भलं होणार नाहीये. या गावामध्ये मग मी सुमितची हे क्लिप ऐकली ती की साडेतीनशे कोटी खर्च केले, अकराशे कोटी जमा झाले. साडेतीनशे मध्ये मला वाटतं तीनशे एकतीस कोटी ते तीन एम एम आर डीचे रस्ते आहेत ना, बरोबर ना दीपेश? त्यातले ते तीनशे एकतीस कोटी कोणा कोणाचे रस्ते आहेत? रुनवाला आणि लोढासाठी बनवलेले रस्ते आहेत. त्यात पण एक रस्ता तीनदा गेल्या नऊशे साठ मीटर, जवळजवळ एक मीटर तो ओव्हरलॅप झालेला, त्यात पण पैसे खाली असतील. थोडक्यात शून्य खर्च केलेला आहे. मी आता जाता आता एक सत्तावीस गावासाठी दिवाबत्तीसाठी ते एक सत्तावीस कोटीचा निधी आणला, त्याच्या पलीकडे यांचा काही जास्त निधी आलेला नाहीये. जो बाकीचा आला असेल एम एम आर डीच्या माध्यमातून त्या नऊ गावामध्ये आलेला, पण बाकीच्या उरलेल्या अठरा गावामध्ये काही निधी आला नाहीये. त्यामुळे असा सगळा बट्ट्याबोळ आपला झालेला आहे. आणि या टेक्निकल गोष्टी पण या सोबत घेऊन जावे लागतील. एक आक्रमकपणे आपल्याला जायला लागेल. आपल्या नावातच आग आहे, त्या हिशोबाने आपल्याला यापुढे वाटचाल करावी लागेल. बाळ्यामामा सक्षम आहेत, बाळ्यामामा पण तिकडे मस्त लढा देऊन आलेले आहेत. तिकडेही परिस्थिती काय आणलेली माहिती आहे ना भिवंडीला, की दोन आग्र्यांच्या भांडण्यात भलताच निघून गेला असता, आणि त्याचे कर्ते करवे ते कोण होते? मला अजिबात वाईट नाही, ते राजेशजी मोरे आमदार झाले, माझा गाववाला झाला, पण त्यांनी पण गाववाल्यासारखं वागावं ही आमची अपेक्षा आहे. एक गाववाले म्हणून सोबत चला, सगळे बरोबर असो, सगळ्या बाबतीत असो. आम्ही काय आता झालो बोलून बोलून फाटके झाले, परंतु काही गोष्टी चुकीच्या निघत असेल आम्हाला बिनधास्त सांगा की बाबा तुमचे हे चुकतंय, हे तुम्ही बरोबर करत नाही आहात. परंतु समाज म्हणून आपण एक नाही राहिलो तर इथे उद्या भैया आमदार होईल, भैया खासदार, खासदार भैया नाही होणार, खासदार आपणच ठरवू पुढच्या वेळेस, पण इथले नगरसेवक भैये होतील. आज तुम्ही पलावात बघा परिस्थिती काय आहे. आज या भैया लोकांच्या बिल्डिंग चालू आहेत. मला एक आलेला थोडा लांब, ते मी काय एवढं कधी बोलत नाही असं वाटतंय बोलावं असं म्हणून बोलतोय, निवडणुकीत आलेला अनुभव सांगतोय. दिव्यापासून आपल्या सत्तावीस गावांमध्ये जे अनधिकृत बांधकाम करणारे, अनधिकृत मी मानत नाही, पहिल्यापासून बोलतोय, अनियमित असतात, आमच्या गाववाल्यांची जागा ते बांधणारच तिथे, पण त्या गाववाल्यांना दाकट तपाशा दाखवून सोबत ठेवून निवडणुका लढले. म्हणजे तुम्ही आम्हाला असे खितपत ठेवणार, स्लॅब मागे पैसे घेणार आणि वरून निवडणुकीला वापरून घेणार आणि तुमची कामं करून घेणार. या सत्तावीस गावांचे वांदे कोणी केले ते मी सांगायची तुम्हाला गरज नाही, तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. परंतु कुठेतरी एक भूमिका घेऊन जावं लागेल. आपल्या पुढे जशी युवकांची शक्ती आहे, महिलांची शक्ती आहे, ज्येष्ठ आहे आणि सगळ्यात मोठा वारकरी समाज आहे. तुम्ही पाहिलं असेल की दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं म्हणून आपण जो आंदोलन केला, संदीपने भरपूर गँग आणलेली तेव्हा, आणि तेव्हा सगळ्यात जास्त कुठला समाज चमकला असेल, समाजातला एक घटक चमकला असेल तर तो आपला वारकरी संप्रदाय होता. टाळ मृदंग घेऊन आपण रस्त्यावर मस्त रॅली काढली होती, पार नेतिवली नाक्यापासून काटईपर्यंत पार एक लांबलचक आपण रॅली काढली होती. आणि ती दादा बोलले तसंच ते टाळ भरपूर कामाचे असतात. तर अशा काही गोष्टी घेऊन आपल्याला चालायला लागेल. जे जे समाज सांगेल त्याच्या पुढे त्यांच्यासोबत जायची आमची मानसिकता आहे आणि त्याच्याशी प्रतारणा करायचं कधी स्वप्नही आम्हाला पडणार नाही. आणि म्हणून सांगतो की बऱ्याचशा गोष्टी आहेत, टेक्निकल गोष्टी, प्रॅक्टिकल काय करायचे त्या गोष्टी. माझी या भागातील तरुणांना विशेषतः विनवणी आहे, तुम बघा निवडणुका मोजक्या लोकांना लढायची आहेत, त्यांची काय मजबुरी असेल कोणाच्या मागे मागे फिरायची, तुमची तर नाही आहे ना. तुम्ही ठाम राहा, सत्याच्या मागे उभे राहा, समाजाच्या मागे उभे राहा. समाज तुमच्या पुढे तुम्हाला काहीतरी चांगलं देईल असं नेतृत्व नक्कीच याच्यातनं घडेल अशी अपेक्षा करू. आणि इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. आणि उशिरा आलो त्याबद्दल मामा तुमचे विशेषतः माफी मागतो, कारण तुम्ही तिकडनं टायमावर आले आणि इथले ते ते माझ्या नशिबातच पेरले. त्यात आमचा पलावा आहेच. पलावा ब्रिजवरनं एक आठवलं, म्हणजे भाषण संपलं पण एक सांगतो की नाही नाही ते ब्रिजचं कामचं वगैरे नाही, त्याचा एक विषय येतो आपल्या पुढे की पलावा पुलाला नाव काय द्यायचं. तर काही बोलतात काटी निळजे द्या, महेंद्र सर आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की देसाई खाडी निळजे, काटेचं सातबारा जात नाही बहुतेक त्याच्यात, काटे नाका होता आमचं म्हणून. तर काय नाव द्यायचं तर तिन्ही गावांचं द्या, परत दोन दोन गावाचं द्याल तर तिसरा गाव नाराज होईल.
महापालिका होणार त्याचाच ठराव करू.
हा. तर अशा काही गोष्टी असतील, वारंवार आपल्या मिटिंगा होत राहू देत, काही असेल समाजातली सगळी लोक तुमच्या सोबत आहेत. मी सर्व समितीच्या तरुण सदस्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी डेअरिंग केली आणि त्यामुळे हे सर्व झालं. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. येत्या काळात आपली सत्तावीस अठरा गावं आपली निघालेली आहेत टेक्निकली, त्यांचा लढा चालू आहे. बाकीची नऊ गावं येऊन अजून काही गावं, दोन चार गावं आपल्याकडची राहतात मग तशी, कारण चौदा गावं गेली तर पाच गावं ती राहतात, त्याचा विचार करा.